वसईत बुधवारी पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन झाले आहे. बुधवारी मुस्लिम बांधवांनी vasai गावात ईद ए मिलाद निमित्त भव्य जुलूस काढला होता. या जुलूसमध्ये अनेक हिंदू बांधवांनी सहभाग दर्शवला होता. अनंत चतुर्दशी मंगळवारी असल्यामुळे मुस्लिम बांधवांनी सोमवारच्या ऐवजी ईद ए मिलाद बुधवारी साजरा केला. वसईत साजरा करण्यात आलेल्या जुलूसमध्ये मुस्लिम बांधवांसोबत हिंदू बांधवही सहभागी झाले होते. मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी virar मध्ये मुस्लिम बांधवांनी बाप्पाच्या विसर्जन मार्गावर पाणी आणि खाद्याचं वाटप केलं होतं. हिंदू बांधवांनी या ईद ए मिलाद उन नबी निमित्त निघालेल्या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमास वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी उपस्थिती लावली होती. मुस्लिम समाजाने दोन दिवसानंतर आपला सण साजरा केला, हा त्यांचा मोठेपणा आहे. धर्माच्या नावाने, जातीच्या नावाने जे काही राजकारण चाललंय ते वाईट वाटत असल्याचं सांगत त्यांनी येथे मागील चाळीस वर्षात कधीच धार्मिक दंगे झाले नसल्याचं सांगितलं. तर आयोजकांनी वसईत सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकात्मतेने आणि गुण्यागोविंदाने राहत एकमेकांच्या सणात सामील होत असल्याचं सांगितलं.
ईद मिलाद नबी मुबारक या पवित्र कार्यक्रमाच्या वेळी ज्या पद्धतीने मुस्लिम बांधवांनी सोमवारी हा जो कार्यक्रम करायचा होता तो आपलं गणेश विसर्जन, सगळ्या देशाचा राज्याचा मोठा सण तो चालू होता आणि कुठेही एकमेकाच्या समोरासमोर होऊन काहीतरी चुकीच्या लोकांकडून चुकीचं घडू नये या हिशोबाने गेल्या वर्षी पण मोठेपण दाखवलेलं आहे, या वर्षी पण मोठेपण दाखवलं. हा आपल्या भारतीय लोकांचा मोठेपण आहे. आपण मध्येच न करता दोन दिवस पुढे ढकलणं हा मोठेपण गेल्या वेळी दाखवलेला, हा पण दाखवला. हेच ऐक्य आयुष्यभर राहिलं पाहिजे. धर्माच्या नावाने, जातीच्या नावाने ज्या पद्धतीने इतर ठिकाणी ज्या गोष्टी चालतात ते कधीतरी फार वाईट वाटते. त्याचा उल्लेख झाला काल जेवण वाटप, वडा वाटप, म्हणजे मी virar ला बघितलं तर मुस्लिम कार्यकर्ते जे आपले होते त्यांचं हे सगळं पाणी म्हणजे मिरवणुकीतल्या लोकांना देणं हे मुस्लिम समाजातले आपले कार्यकर्ते पुढाकार घेऊन करत होतो. ही जी ऐक्य आहे हे ऐक्य आपल्या देशाला पाहिजे आणि मला आनंद आहे vasai हे एक उत्तम उदाहरण आहे.
ॲक्च्युअल आमचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा जे वाढदिवस आहे ते सोळा तारखेला होता. महाराष्ट्र शासनाने व कमिशनर ऑफ पोलीस मीरा भाईंदर वसईनी रिक्वेस्ट केली होती का गणपती विसर्जनचा दिवस आहे, हिंदू बांधवांचा सण आहे, त्यामुळे सोळाच्या ऐवजी अठरा तारखेला तुम्ही जुलूस काढा. आणि vasai हे एक असा गेल्या मी माझं स्वतःची वय आज बासष्ट वर्ष झालेली आहे, इकडे हिंदू मुस्लिम शीख ईसाई लोकांचा एकमेकाचा पहिल्यापासून संबंध आहे.
आणि त्यामुळे एकमेकाचे सणामध्ये आम्ही सामील होतात, एकामेकाचे सणामध्ये आम्ही जातात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या इकडे म्हणजे कुठेही तुम्ही बघा, ज्या टायमाला दंगलं झाली पण vasai virar ला कधीही आपल्याकडे हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण झालेला नाही. हिंदुस्थानमध्ये राहणारे सर्व लोक म्हणजे हे असं आहे का हिंदुस्थानमध्ये जे आम्ही सर्व एकत्र राहतो हे कायमी हे असंच राहणार आहे आणि याच्यामध्ये कोणी कितीही प्रयत्न केला हिंदू मुस्लिममध्ये वाद घालायचा कधीही होणार नाही.